फोंडशिरसमधील गोरगरिबांच्या घरावर गांजा ठेवण्याचा प्रयत्न करणारा सूत्रधार कोण? पोलिसांनी तपास करावा. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सामाजिक न्याय विभाग सोलापूर जिल्हा उपाध्यक्ष दादासाहेब ढवळे यांची विशेष पोलीस महानिरीक्षक कोल्हापूर परिक्षेत्र कोल्हापूर यांच्याकडे निवेदनाद्वारे मागणी. दिनांक 8/9/2025 रोजी रात्री 10 वाजल्याच्या सुमारास नातेपुते पोलीस स्टेशनचे पोलीस पथक हे संतोष मारुती रणदिवे, राहणार फोंडशिरस, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर यांच्या घरात गांजा असल्याचे व तो विक्री करत असल्याचं समजल्यामुळे त्या पथकांनी घराची झडती घेतली असता घरात, आजूबाजूला शिवाय अन्य ठिकाणी पाहणी केली, परंतु काहीही आढळून आलं नाही. नंतर ते पथक नातेपुतेकडे रवाना झाले. यापूर्वी फोंडशिरसमध्ये अनेकांच्या घरात गांजा सापडला, हरणाची कातडी, काळविटाची शिंग सापडली, त्यांच्यावर पोलीस कारवाई झाली, पुढे ते निर्दोष सुटले. वास्तविक असे प्रकार 20 ते 25 कुटुंबावर कारवाई झाली, त्यापैकी एकही व्यक्ती तो धंदा करत नव्हता किंवा ते कुटुंबात व्यवसाय नव्हते. त्यांच्यावर षडयंत्र करून रचलेला प्लॅन होता. ते कुटुंब उद्ध्वस्त होऊन अक्षरशः रस्त्यावर आली, त्यांना नाहक त्रास झालाय. संतोष मारुती रणदिवे हा शेती करतो व हमाली काम करत आहे. त्याच्यावर षडयंत्र रचून केलेला हा कट आहे असं आम्हास वाटतं. त्यामुळे मागील बाबी लक्षात घेता संतोष मारुती रणदिवे यांच्या घरात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. कुणीतरी त्याच्या घरात, घरावर, रानात अथवा अन्य ठिकाणी गांजा नियोजनबद्ध पद्धतीनं ठेवला असावा. आपल्या पोलीस स्टेशनचे पोलीस हवालदार बाबरसाहेब यांच्याशी जो कुणी गांजा ठेवणारी किंवा माहिती देणारी आहे त्यासाठी बाबरसाहेब यांचे 7410516912 व इतर त्यांच्याकडील अन्य मोबाईल नंबरचे CDR तपासण्यात यावे व अशा खोट्या गुन्ह्यांना आळा बसावा अशा आशयाचं निवेदन विशेष पोलीस महानिरीक्षक कोल्हापूर परिक्षेत्र यांना देण्यात आलं आहे. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाचे पदाधिकारी व पीडित कुटुंबातील सदस्य उपस्थित होते.
माझं नाव संतोष मारुती रणदिवे, राहणार फोंडशिरस, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. 8 तारीख आहे, 8 तारीख 8/9/2025 रोजी 9-9:30च्या सुमारास डायरेक्ट पोलीस स्टेशनचे PSI Dinge साहेब, बीट अंमलदार विकास बाबर, गोपीने राकेश लोहार व इथं 5-6 पोलिसांनी माझ्या घरावर येऊन धाड टाकली. पण काय त्यांचं काही कशासाठी करता हे, तर आम्हाला तुमच्या घराची झडती घ्यायची आहे, तुमच्या घरी गांजा. मी हमाली करणारा माणूस, 4-5 लेकरं आहेत मला, आणि त्यामुळं डायरेक्ट आल्या. मी मला कशासाठी करताय? नाही नाही, तुला लय मस्ती आली, तुला मी सोडणार नाही, त्या 4-5 दिवसात तुला गुतवल्याशिवाय राहणार नाही, असं हे तिन्ही पोलीस मला बोलत होते. त्या ठिकाणी त्यांना फोन येत होतो, दोन चार वेळा फोन आला की तिथं ठेवलंय, तिथं ठेवलंय. मग माझ्या गरीबा एखाद्या कोणी आणून काय ठेवलं, काय करणार मी? मला कधी गांजा सुद्धा माहित नाही, त्या गांजा त्या तंबाखू माहित नाही, गांजा कुठनं माहित होणार?
त्यासाठी मी इकडं कोल्हापूरला आयजी ऑफिसला आलोय, तरी मला न्याय मिळावा. आणि ज्या ज्या ठिकाणी बाबर आणि डेंगे साहेब आणि शेलार साहेब ह्यांना फोन येत होतं, ह्यांची चौकशी व्हावी. ती कुणाचं फोन येत होतं ती चौकशी व्हावी आणि त्याच्यावर कारवाई करावी. असंच माझ्या गरीबावर महिना दोन महिन्यानं समजा कुणी काय आणून टाकलं, काय आलं तर मी करणार काय? माझ्या असं फोन म्हणजे असे प्रकार घडलेत की ह्याच्या आधी दबाळा प्रकार घडलेत की आमच्या चुलत्याचे सुद्धा घडलेत. मधुकर साधू रणदिवे त्यांच्या घरावर असेच हरणाचे कातडे हे आणून ठेवले. परत त्यांना असंच फोन करून, पोलिसांना फोन करून गुंतवण्याचा प्रयत्न केला. असेच असेच गांजेचे मॅटर झाले, ते तुम्हाला सांगतो, ते असे झाले. ते मग माझ्या गरीबाच्या घरावर असे काही झालं तर मी काय करू? ही न्याय मिळावा ही विनंती आहे माझी.
असे प्रकार किती दिवस चालत राहणार? कारण जो गांजा किंवा हरणांची काळविटांची कातडी ठेवणारा माणूस हा किती दिवस असाच मोकाट फिरत राहणार? वास्तविक आता नातेपुते पोलीस स्टेशनला जे एपीआय आलेत नवीन, म्हणजे नवीन म्हणण्यापेक्षा एपीआय परजणे साहेब यांच्या 1.5 वर्षाच्या कार्यकाळामध्ये अशा प्रकारची एकही घटना घडलेली नाही. परंतु परजणे साहेब येण्यापूर्वी असे अनेक प्रकार घडले. पुन्हा एकदा जुनाच काळ परत सुरू झाला की काय, अशा पद्धतीचं वातावरण गावामध्ये तयार झालेलं आहे. अतिशय भीतीचं वातावरण तयार झालेलं आहे. कारण कधी कुणाच्या कोण घरात ठेवेल काय याच्याबद्दल प्रत्येक माणसाच्या मनामध्ये शंका निर्माण झालेल्या आहेत. त्यामुळं फोंडशिरस मधलं वातावरण थोडं घबराटीचं निर्माण झालेलं आहे. त्यामुळं पोलिसांनी याकडं गांभीर्यानं लक्ष दिलं पाहिजे. अशा पद्धतीची मी कोल्हापूर या ऑफिसला आलोय साहेबांना विनंती करण्यासाठी. खर तर परजणे साहेबांनी आम्हाला गेले 1.5 वर्षामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीचं काम केल्याचं पाहायला मिळालेलं आहे. परजणे साहेबांनी सुद्धा खाली त्यांचे जे स्टाफ आहेत ते स्टाफ त्यांना विचारून विचारात घेऊन काम करतो का नाही करत याच्याकडे त्यांनी थोडं लक्ष देणं गरजेचं आहे. कारण परजणे साहेब वैयक्तिक पाहिलं तर ते अतिशय उत्कृष्ट काम करतात. मग त्यांची टीम अशा पद्धतीची का कामं करते याचा त्यांनी खुलासा करावा. आणि येणाऱ्या काळामध्ये जर कोल्हापूरला येऊन सुद्धा प्रश्न जर आमचा नाही मार्गी लागला किंवा जो कोणी व्यक्ती अशा पद्धतीचं षडयंत्र रचतोय त्या षडयंत्र रचणाऱ्या माणसाला जर आळा नाही बसला, त्याच्यावर कारवाई नाही झाली, त्याची तपासणी नाही झाली, तर आम्ही सर्वजण राष्ट्रवादीचे पदाधिकारी, कार्यकर्ते नातेपुते पोलीस स्टेशनच्या पुढे आमरण उपोषण करणार आहे, अशा पद्धतीची या ठिकाणी मी सूचना देतोय. आणि आताच मी साहेबांना निवेदन तर दिलेलं आहे, शिवाय नातेपुते पोलीस स्टेशनलाही मी तशा पद्धतीचं निवेदन दिलेलं आहे. त्यामुळं आपण जितक्या लवकरात लवकर जो कोणी व्यक्ती असेल असं घरात किंवा अन्य ठिकाणी गाडीत ठेवणारी व्यक्ती, त्या व्यक्तीचा शोध घ्यावा. त्याच्यासाठी एखादं शासनानं एखादं पथक नेमावं आणि त्या पथकामार्फत त्याची चौकशी, सखोल चौकशी करावी, अशा पद्धतीची विनंती या ठिकाणी करतो. आणि.